साठी विद्यापीठं किंवा संशोधन केंद्र किंवा स्टार्टअप यांच्यात समन्वय साधणं सुद्धा महत्त्वाचं असतं. तर तो समन्वय कसा साधला गेलाय गेल्या अकरा वर्षात?
हा नाही, हा मुद्दा आणि हा तुम्ही म्हणताय तो प्रश्नही मी इथे दोन मुख्य मुद्द्यांकडे लक्ष देईन. एक आहे देशांतर्गत संशोधनाला फार मोठ्या प्रमाणावर चालना आणि ते सुद्धा मूलभूत संशोधन आणि त्याची संपूर्ण देशामध्ये नीट व्यवस्था उभी करणे.
हं. अच्छा. हं.
तर आता मूळची संकल्पना आहे National Research Foundation N R F, की संपूर्ण देशातल्या विविध आणि त्याच्यामध्ये काही निवडक क्षेत्र यांना अग्रक्रम देऊन यातल्या मूलभूत संशोधनाला चालना देणे एन आर एफच्या माध्यमातून.
हं. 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 बरोबर.
त्याच्यासाठी हजारो कोटींची अर्थसंकल्पामधली सुद्धा तरतूद हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला हे संशोधन आणि प्रत्यक्ष उद्योग व्यवसाय यांची लिंक, म्हणजे रिसर्च आणि इंडस्ट्री यांची लिंक.
बरोबर. बरोबर. हं.
त्यामुळे जसं शासन संशोधन रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये निधी ओततंय, युवकांना प्रशिक्षण देत आहे, तसं कॉर्पोरेट क्षेत्रांनी सुद्धा नव्या संशोधनावर भर दिला पाहिजे.
हं. हं.
दरवेळी नवं तंत्रज्ञान कुठेतरी तयार तिकडे होणार आणि आम्ही कमीत कमी वेळात त्याची फक्त आंधळी कॉपी करणार नव्हे, तर आता आमच्याकडे तयार झालं पाहिजे.
बरोबर. इथे स्वतः. हां.
तर हे सुद्धा आता दिसून येणं चालू झालंय.
बरोबर आहे.
अजून आपल्याला त्याच्यात पावलं खूप टाकायची आहेत, पण हे सुद्धा की एतद्देशीय, उदाहरणार्थ आता आपण जास्ती अग्रक्रम दिलाय संरक्षण विषयक उत्पादन, त्या
बरोबर. हो, संरक्षणाचं स्टार्टअप सुद्धा खूप तरुण मुलं चालवत आहेत कारण.
भारत त्यावर आत्मनिर्भर होणे, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडू या दोन राज्यांमध्ये डिफेन्स कॉरिडॉर होणे आणि ऑपरेशन सिंदूरचे जे अनेक प्रेरणादायी निष्कर्ष आहेत त्यातला एक की भारतात तयार झालेल्या तंत्रज्ञानाने फार चिनी किंवा अमेरिकन तंत्रज्ञानावर सुद्धा मात केली, असं डीआरडीओचं आपल्या काम.
हं. हं. बरोबर आहे.
आणि मग आता आपलं ब्रह्मोस असू द्यात, आपली मिसाईल, याला आता जागतिक मागणी आली आता ते ते देश.
हं.
तर ही दिशा रिसर्च, मी दोन मुद्दे इथे पटकन एकेका ओळीत म्हणतोय.
बरं. बरं.
एक आहे क्वांटम कम्प्युटर आणि दुसरं आहे ए आय.
हां. हं.
दोन्हीच्या बाबतीत आपल्याला आपली भारतीय मॉडेल्स पाहिजेत आणि तशी पाहिजेत यावर सरकार काम करते हे तर मला माहितीच आहे.
बरोबर.
म्हणजे मला थेट माहिती आहे की या दोन्हीवर शासन व्यवस्था की भारत तिथे मागे.
अरे वाह! चांगलं आहे. बरोबर. सर, आता तरुण म्हटले ना तरी तरुणां.